राहुल दादाविषयी काय सांगाल?
मथुर आपला जीव आहे, राहुल दादा आपला भाऊ आहे, एवढंच सांगेल. त्याच्या व्यतिरिक्त आमच्या दोघांची मैत्री काढायला बरेच दिवस जातील लोकांना.
मित्रांनो, आपण सध्या आहोत आता निमसोड शितोळीनगरच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये आणि या ठिकाणी आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक ॲडव्होकेट वैभवशेठ कदम आहेत. वैभवशेठ नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल आज जबरदस्त असं नियोजन केलं आहे रुद्राचं, काय सांगाल?
हो, आज काय घरचीच गाडी आमची.
हां, घरची गाडी एवढ्या मोठ्या हक्कानं म्हणताय, काय सांगाल ह्या घरच्या जोडीच्या विषयी?
काय नाही, घरचीच गाडी चांगली पळाली.
हां.
दादाचा माझा फोन झाला होता.
हां.
एका शब्दावरती दादाने मला सांगितलं तुला कधी पाहिजे त्यावेळी तुझ्या हिशोबाने तू नियोजन करून बैल पळव.
बरं, काय सांगाल मथुरच्या स्पीडच्या विषयी? आजची स्पीड पण जबरदस्त होतं गटाला.
मथुर काय, मथुरबद्दल काय बोलायला एवढं कमी. 5-6 वर्ष त्यांनी ज्या काय गोष्टी करून दाखवल्या त्यांनी बोलण्या इतपत काय ठेवलंच नाही आता.
आणि त्याचबरोबर आज जी जोडी पळाली म्हणजे सगळ्यांना वाटत घरचा साज घरचा साज नक्की कोण आहे? पायरा खूप गुलदस्त्यात ठेवला होता.
मथुर म्हणजे मोठा भाऊ आणि हा त्याचा छोटा भाऊ, असा हा आमचा घरचा साज आहे.
घरचा साज आहे. रुद्राविषयी काय सांगाल? रुद्रा कुठली खरेदी?
संभाजीनगरवरून खरेदी केलेली, सांडू मिस्त्री यांच्याकडून.
हां, बरं, किती दिवस झाले घेतलेली आपण?
2 महिने झाले.
2 महिने. बरं, आणि कुठल्या खांदी रुद्रा थांबतो?
चारी खांदी पळतो, दोन्ही खांदी बाहेरून पळतो, दोन्ही खांदी आतून.
दोन्ही खांदी. हां, दोन्ही खांदी आतून पळतो. बरोबर. अजून काय सांगाल, वकिली क्षेत्रानंतर इकडं ह्या क्षेत्राकडे यायचं म्हटलं तिकडे कसा वेळ जात आहे?
चालू असतं वकिली क्षेत्र चालूच आहे त्याच्यात पण. त्याच्यातून आता एकच बैल ठेवलेला हित आता म्हणजे घरी बाजी, आणि ह्या बाजी काय बाजीच्या मागं दवाखान्यात चालू आहे थोडा.
बरं बरं, काय झालंय बाजीला?
ते बाजी कॉकटेल बरोबर पळायला त्यावेळी पिकअपला धडकलेला, त्याच्यामुळे थोडं मणक्याचा प्रॉब्लेम चालू आहे त्याचा.
बरं बरं
अजून काही पाहिजे असं त्याचं निदान होतच नाही आहे, त्याच्यामुळं बाजीला चालू आहे.
बरं बरं बरं, कुठं दाखवलं होतं का काय?
बेडकवरनं नेऊन आणला, त्यानंतर आपले मुंबईचे डॉक्टर सतीश भाऊ म्हात्रे त्यांच्याकडनं ट्रीटमेंट चालू आहे आता त्याची.
बरं बरं बरं. वैभव दादा,
एक 3-4 डोस झालेले आहेत आता.
बैल ज्यावेळेस दुखापतग्रस्त होतो आणि ते थांबतो दुखापतग्रस्त झाल्यानंतरनं, त्यावेळेस म्हणजे खूप मोठा स्ट्रगल असतो का बैलगाडी मालकाचा?
म्हणजे त्या बैलांनी काहीतरी घडवलं असतं ह्या क्षेत्रात, पण जवळजवळ 6-7 महिने झाले कॉकटेल बरोबर पडलो, बकासूर बरोबर पडलो, त्याच्यानंतर बैल आजारपणातच आहे अजून. म्हणजे सगळं आता त्याचा छातीचा एक्सरे काढून आणला, फुफ्फुसाचा वगैरे सगळं करून बघितलं, सगळे ट्रीटमेंट आत्ता करून झालेले आहेत. आता शेवटची ट्रीटमेंट ते म्हणले मणक्याचा प्रॉब्लेम आहे, वशिंडाला हात लावला की बैल खाली बसतोय. आता त्याची एक ट्रीटमेंट चालू आहे, त्याच्यातून आता बघू.
बरं,
पण बैल आजारातून व्यवस्थित झाल्यावर 100% जातीचा बैल आहे, जातीचा बैल आहे, 100% काहीतरी बैलगाडी क्षेत्राला दिवस दाखवला आम्हाला तो.
रिकवर होईल चांगला दिवस दाखवला. आणि विशेष म्हणजे आज गाडी अच्युत ड्रायव्हरने चालवली, काय सांगताल त्याच्याविषयी?
अच्युतला बैल जास्तच पळतो मथुर, आणि रुद्राची पण गाडी अच्युत हाणत होता आपली, त्याच्यामुळं अच्युतला काय दोन्ही बैलांची माहिती आहे.
बरं बरं बरं. रुद्राचे कुठले कुठले गुलाल आहेत आता तुमच्याकडे आल्यानंतर 2 महिन्यात?
आत्ता परवा दिवशी कदमवाडी मैदानात, त्याच्यामागं गुरसाळे, त्यानंतर चोराडे मैदानात एक राहिलेलो, आणि त्याच्यानंतर पळसगावमध्ये एक नंबर केला त्या दिवशी.
हां, पळसगावला पहिले घरी कोण होता?
आपलं वादळ होता, अमित शेठ भाडळ यांचा वादळ होता, तिथे एक नंबर केला.
हां, त्यानंतरनं एक नंबर केला होता, ती गाडी चांगली पळाली होती.
हो.
त्यानंतरनं कदमवाडीला पहिरेकरी?
कदमवाडीला आपले ह्यांचा मल्हार होता, राजेवाडीचा आपले सनस पांधाऱ्याचे सनस साहेब आहेत, त्यांचा मल्हार होता.
बरं. आणि त्यानंतरनं दुसरं कुठलं मैदान म्हणाल तुम्ही?
गुरसाळ्याचं नाही, ते हिंद केसरी मैदान असतं ते, आदत आणि ओपनचं मैदान होतं.
हां
मथुरने तिथे एक नंबर केला होता.
हां हां
दुसऱ्या दिवशी तिथं आदतला पळलेलो आपले झिरपवाडीचे कमलेश फौजी आपला मित्र, त्याच्या सुंदर बरोबर तिथं चौथा नंबर केला होता.
हां बरं. दादा, प्रॅक्टिस करत असताना मग तुमचे मित्र काय म्हणतात, बैलगाडी मालकांना इकडे प्रॅक्टिस बी वकिलीची करता, काय चर्चा होती?
नाही, प्रॅक्टिस म्हणजे त्याचं काय, आपल्याला जो नाद आहे, जो छंद आहे तो जोपासलाच पाहिजे.
बरं.
म्हणजे हा आपल्या पूर्वीपासून चालत आलेला शेतकऱ्यांचा नाद आहे जिव्हाळ्याचा, त्याच्यामुळं ह्या क्षेत्राला पण आपण महत्त्व देतो.
हं.
आणि त्याचबरोबर वकिली व्यवसाय करत असताना वकिलीत क्रिकेट क्षेत्रात माझं खूप मोठं नाव आहे.
हं.
म्हणजे वकिलांच्या टीममध्ये वकिलाच्या आमच्या बऱ्याच मोठ्या मोठ्या मॅचेस असतात.
हं.
वकिलांचा वर्ल्ड कप पण आमचा बाहेरच्या देशात असतो.
बरं, क्रिकेटचा.
हां, क्रिकेटचा.
हं. तुमची क्रिकेट असोसिएशन पण आहे का सेपरेट?
त्याच्यात पण हां, वकिलांची खूप म्हणजे वकिलांचा क्रिकेट खूप मोठा आहे आज.
Cricket club.
हो.
आणि आता त्यातमध्ये पण तुम्ही सहभागी होता?
हां, त्यामध्ये चांगल्या चांगल्या टीममध्ये खेळतो मी.
बरं बरं बरं, म्हणजे चांगले. कुठं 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 जाऊन खेळलाय आतापर्यंत?
आत्ता संभाजीनगरला खेळलो आहे, नाशिकला खेळलो आहे, पुण्यात खेळलो आहे बऱ्याच ठिकाणी.
बरं.
त्यानंतर कोल्हापूर, आत्ता सावंतवाडीला गेलतो, गोव्याच्या तिकडं, सिंधुदुर्ग सावंतवाडी तिकडं गेलतो.
बरं बरं. मग तुम्हाला सगळाच छंद आहे म्हणायचा, बैलगाडी शर्यतीचा पण आहे, क्रिकेटचा पण आहे आणि इकडं कायद्याविषयक अभ्यास पण सारखाच चालू असतो.
हो.
आणि वकिली क्षेत्र एक असं आहे की दररोज नवीन शिकायला मिळतं.
हो.
आणि त्याचबरोबर दादा, मथुरच्या विषयी काय सांगाल?
मथुर काय, मथुर आपला जीवच आहे पहिल्यापासून, म्हणजे त्या बैलावरती आपलं खूप प्रेम आहे.
आणि घाटावरती आल्यानंतर ना मथुर कायम गुलालात असतो घाटावर आला. ह्या वर्षी त्याने पावसाळी सीझन गाजवलाय.
हो. हो, गाजवलाय. बैलाने विरोधकांना दाखवून दिलंय मी काय आहे.
हं.
आज 5-6 वर्षे झाली बैल पळतोय, त्याच्यामुळं कुणाला त्यांनी बोलायला जागाच ठेवली नाही त्याच्याबद्दल.
हं. बरोबर बरोबर
आणि ह्या वयात त्यांनी चांगल्या चांगल्या आत्ता पळणाऱ्या चांगल्या चांगल्या बैलाच्या गाड्या त्या बैलांनी मारलेल्या आहेत.
बरोबर आहे. एक राहुल दादांना एक दावणीला खरंच म्हणजे मोठं स्ट्रगल करून एक चांगला हिरा लाभलाय.
हो.
राहुल दादांविषयी काय सांगाल?
मथुर आपला जीव आहे आणि राहुल दादा आपला भाऊ आहे एवढंच सांगेल. त्याच्या व्यतिरिक्त आमच्या दोघांची मैत्री काढायला बरेच दिवस जातील लोकांना.
बर.
आमच्या दोघांची मैत्री अजून कोणालाच कळलेली नाही, ती फक्त राहुल दादाला आणि मलाच माहिती आहे. आमच्या दोघांची मैत्री काय ते आमच्या दोघांनाच माहिती आहे.
चालतंय, धन्यवाद दादा, खूप खूप अभिनंदन तुमचा, फायनलसाठी शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.